विषारी प्राण्यांमध्ये कोब्रा हा अत्यंत विषारी प्राणी आहे. त्याच्या हल्ल्यानंतर लगेच उपचार मिळाले नाही तर माणसाचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे कोब्राला खूप खतरनाक म्हटलं जातं. कोब्राच्या नावानंही लोकांना घाम फुटतो आणि लोक त्या ठिकाणावरून पळ काढतात. एक व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये दोन भले मोठे कोब्रा एकमेकांशी भिडत आहे. या भयानक दोन कोब्राची फाईट पाहून अंगावर काटा येईल. बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. दोन भल्या मोठ्या कोब्रांच्या भांडणाचा व्हिडिओ इंटरनेटवर खळबळ उडवत आहे. फणा काढून कोब्रा ज्या प्रकारे एकमेकांवर हल्ला करत आहे ते पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील. कोब्राच्या भांडणाचा समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, भिंतीच्या कडेला एक भला मोठा कोब्रा आहे, दुसऱ्या बाजूनेही आणखी एक मोठा कोब्रा आहे. दोन्हीही एकमेकांवर हल्ला करतात, फणा काढून ते वार करतात. त्यातील एक कोब्रा आधीच हार मानतो आणि तेथून निघून जाताना दिसतो. या भल्या मोठ्या कोब्राला पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील. Aditya Yadav five three one six नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भरपूर कमेंटही पाहायला मिळाल्या. अनेकांनी हे प्राणी खूप भयानक असल्याचं सांगितलं. अशा प्राण्यांचे अनेक धक्कादायक घटना समोर येत असतात. भरपूर व्हिडिओही इंटरनेटवर गराडा घालताना दिसतात.